नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, देशभरात आणि राज्यामध्ये कांद्याला बाजारभाव सध्या वाढताना दिसत नाही. प्रचंड मेहनतीने पिकवला हा जो काय कांदा आहे हा कवडीमोल भावाने बाजारात देताना शेतकऱ्याचं साधं भांडवल सुद्धा फिटत नाही आणि याच कारणामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी कांद्याची साठवण यावर्षी केली आहे. सोबतच कांद्यावरचं निर्यात शुल्क सुद्धा हटवलेलं आहे. जवळपास हे हटवून महिना झाला आहे. नाफेड आणि एन सी सी एफच्या माध्यमातून कांदा खरेदीबाबतची जी काय घोषणा आहे ती सुद्धा त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. जवळपास यावर्षी तीन लाख मेट्रिक टन एवढा कांदा त्या ठिकाणी या संस्थांच्या माध्यमातून त्या ठिकाणी खरेदी करण्यात येणार आहे आणि याचा सकारात्मक परिणाम सुद्धा बाजारवरती अजून त्या ठिकाणी दिसून आलेला नाही. यासोबतच जवळपास तीसपेक्षा अधिक देशामध्ये कांदा निर्यात सुरू असताना कांद्याला एवढा कमी दर का, हाच प्रश्न शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पडलेला आहे. बहुतांश शेतकऱ्यांची कांदा काढणी सुद्धा आतापर्यंत पूर्ण झालेली आहे आणि शेतकरी फक्त याच आशेवरती येऊन बसले ते म्हणजे कांदा बाजारभाव मे महिन्यामध्ये तरी वाढतील का? शेतकरी मित्रांनो, कांदा बाजारभाव हे वाढणार की अजून घसरणार, नेमके वाढणार तर किती रुपयांनी वाढणार आणि कधी वाढणार, सोबतच नाफेड आणि एन सी सी एफच्या माध्यमातून कांदा खरेदी ही कधी सुरू होणार या संदर्भातील एक अतिशय महत्त्वाचा अपडेट शेतकरी बांधवांसाठी त्या ठिकाणी आलेला आहे. हे अपडेट नेमकं काय आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. शेतकरी मित्र, सध्या आपण जर का पाहिलं तर कुठल्याच बाजार समितीमध्ये कांद्याला त्या ठिकाणी तेराशे रुपयाच्या वर त्या ठिकाणी भाव भेटताना दिसत नाही आणि आता एका महिन्यावरती पेरणीचा हंगाम देखील आला आहे आणि याच हंगामासाठी भांडवल नेमकं कसं उभं करायचं हा शेतकऱ्यांसमोर त्या ठिकाणी प्रश्न पडलाय. आपण जर का पाहिलं तर एप्रिल महिन्यामध्ये कांद्याचं निर्यात शुल्क सुद्धा हटवलं गेलं होतं, ते शून्य टक्के करण्यात आलं होतं आणि त्याच पार्श्वभूमीवरती आपण जर का पाहिलं तर आता कांद्याला निर्यातीवरती कुठल्याही प्रकारचं बंधन त्या ठिकाणी नाही, तरी सुद्धा कांद्याच्या भावात मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी वाढ दिसून येत नाही. सोबतच कांद्याची निर्यात सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होते अशी त्या ठिकाणी दिसत नाही. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे बांगलादेश. आता आपण सर्वात जास्त जो काय कांदा आहे तो बांगलादेशला त्या ठिकाणी निर्यात करत असतो, परंतु यावर्षी बांगलादेशातच भरपूर कांद्याचं उत्पादन झाल्यामुळं भारतीय कांद्याची मागणी या ठिकाणी बांगलादेशमधून घटलेली आहे. आता दुसरी जर का गोष्ट पाहायची असेल तर हा भारतीय कांदा आहे जो जे भारतीय मार्केटमधून जो कांदा त्या ठिकाणी एक्सपोर्ट केला जातो तो एक्सपोर्ट केला जातो आखाती देशांमध्ये, म्हणजे दुबई, ओमन यासारखे जे काही देश आहेत याच्यामध्ये तो एक्सपोर्ट केला जातो. आता याच्या वाहतुकीचा जो रूट आहे तो आहे त्या ठिकाणी कराची मार्ग. आता भारत आणि पाकिस्तान यांच्या युद्धाच्या पार्श्वभूमीवरती जे काही व्यवहार आणि व्यापार आहे ते सगळं त्या ठिकाणी बंद होते आणि याचाच परिणाम देखील कांद्याच्या निर्यावरती निर्यातीवरती त्या ठिकाणी झालेला आहे. परिणामी कांद्याची निर्यात काही काळासाठी त्या ठिकाणी ठप्प झाली होती आणि हीच निर्यात आता संथ गतीने त्या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि हीच बाब शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक असणार आहे. यासोबतच आपण जर का पाहिलं तर का आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सुद्धा कांद्याच्या दरामध्ये आता तेजी त्या ठिकाणी दिसून येत नाही आणि याच परिस्थितीमुळे भारतीय बाजारपेठेमध्ये सुद्धा कांद्याचे दर या ठिकाणी थोडे दबावामध्ये आहेत आणि कांदा निर्यातीचा वेग हा त्या ठिकाणी जर वाढला आणि बांगलादेशमध्ये पुन्हा जर कांद्याची निर्यात ही सुरळीतपणे जर चालू जर झाली तरच भारतीय बाजारभावामध्ये कांद्याचे हे जे काही दर आहे या दरांमध्ये त्या ठिकाणी तेजी दिसून येईल.
आता जर का आपण पाहिलं तर बाजारभाव वाढीचे जे काय सर्वात दुसरं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे नाफेड आणि एन सी सी एफ या दोन संस्थांमार्फत होणारी कांद्याची खरेदी. आता विशेषतः महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या राज्यामधून त्या ठिकाणी किंमत स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत दोन हजार पंचवीस सव्वीससाठी बफर स्टॉक त्या ठिकाणी तयार करणार आहे आणि याच संदर्भामध्ये कांद्याची खरेदी सरकार लवकरच त्या ठिकाणी बाजारभावाने सुरू करणार आहे, अशी माहिती the financial express या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून त्या ठिकाणी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता याच माहितीनुसार देशातून सुमारे तीन लाख मेट्रिक टन एवढं कांद्याचं कांद्याची जी काय खरेदी आहे ती त्या ठिकाणी असणार आहे. आणि याच माहितीनुसार सध्या जे काही शॉर्टलिस्टेड सहकारी संस्था आहेत आणि शेतकरी उत्पादक संघ आहे यांच्या साठवण सुविधांची तपासणी सध्या नाफेड आणि एन सी एफच्या माध्यमातून सध्या त्या ठिकाणी केली जात आहे. आणि ही जी काही टेंडरिंगची प्रोसेस आहे या खरेदीच्या, ही टेंडरिंगची प्रोसेस त्या ठिकाणी एप्रिल महिन्यामध्ये सत्तावीस एप्रिल या दिवशी त्या ठिकाणी पूर्ण करण्यात आलेली आहे. सोबतच आता आपण जर का पाहिलं तर ही जी काही टेंडरिंगची प्रोसेस आहे याच्यामध्ये मागच्या वेळेस त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये घोळ झाला होता, परंतु ह्याच वेळेस त्या ठिकाणी जाणीवपूर्वक ही जी काही खरेदीची प्रक्रिया आहे ती अत्यंत पारदर्शी त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. यासोबतच जी पी एस ट्रॅकिंग असेल, जी पी एस मॅपिंग असेल, यासोबतच C C T V camera असेल आणि चालू जो काही लिलाव आहे या लिलावाचं व्हिडिओ रेकॉर्डिंग असेल, अशा सर्व प्रोटोकॉलसह ही खरेदी त्या ठिकाणी केंद्र सरकारच्या गाईडलाईन्सप्रमाणे त्या ठिकाणी होणार आहे. आणि याच निर्णयामुळे शेतकऱ्यांना फार मोठा दिलासा हा त्या ठिकाणी मिळणार आहे. राज्यामध्ये जी काय कांद्याची खरेदी होणार आहे ती नेमकी कशी होणार आहे आणि किती कांदा त्या ठिकाणी खरेदी केला जाणार आहे, तर आपण बघितलं होतं की त्या ठिकाणी दीड लाख मेट्रिक टन कांदा कांदा त्या ठिकाणी खरेदी केला जाणार आहे. आता तो एकूण चार राज्यामधून त्या ठिकाणी खरेदी केला जाणार आहे. तर त्यामधलं पहिलं जे मध्य प्रदेश, त्यानंतर आहे कर्नाटक, गुजरात आणि महाराष्ट्र. हा आता या राज्यात चार राज्यामधून त्या ठिकाणी कांदा खरेदी केला जाणार आहे. आता महाराष्ट्राचं जर पाहिलं तर महाराष्ट्रामधून नाशिकमधून सर्वात जास्त म्हणजे त्या ठिकाणी एक लाख मेट्रिक टन एवढा कांदा त्या ठिकाणी खरेदी केला जाणार आहे. दुसरी गोष्ट पुण्यातून त्या ठिकाणी पाच हजार मेट्रिक टन, नगरमधून त्या ठिकाणी पाच हजार मेट्रिक टन, सोलापूरमधून पाच हजार मेट्रिक टन, लातूरमधून पाच हजार मेट्रिक टन, औरंगाबादमधून पाच हजार पाच हजार मेट्रिक टन आणि बाकीचे जे काही जिल्हे असतील तर त्या जिल्ह्यामधून साधारण पाच हजार मेट्रिक टन, अशा प्रकारे दीड लाख मेट्रिक टन एवढा कांदा त्या ठिकाणी आता ख एन सी आणि नाफेडच्या माध्यमातून त्या ठिकाणी खरेदी केली जाणार आहे. आता ही जी काय आहे ही नंबरिंग जी काय आहे आता त्या ठिकाणी स्टेट वाईज आहे. यासोबत जे काय महारा मध्य प्रदेश असेल, मध्य प्रदेशमधून पाच हजार, कर्नाटकमधून पाच हजार आणि त्या ठिकाणी गुजरातमधून पाच हजार मेट्रिक टन एवढा कांदा या ठिकाणी असा दीड लाख मेट्रिक टन कांदा हा या ठिकाणी खरेदी केला जाणार आहे. यासोबतच आपण जर का पाहिलं तर हा कांदा नेमका कधी खरेदी केला जाणार आहे तर याच्याबद्दल आपल्याला एक त्या ठिकाणी आयडिया येऊन जाईल की एप्रिलमध्ये त्या ठिकाणी दहा दहा टक्के हा कांदा टोटल जे काय टार्गेट आहे त्याच्या खरेदी कर, पण अजूनपर्यंत त्या ठिकाणी कांदा खरेदी सुरू झालेला नाही. सोबतच एका मेमध्ये आपण जर पाहिलं तर मेमध्ये पंचेचाळीस टक्के कांदा हा त्या ठिकाणी खरेदी व्हायला पाहिजे होता, पण तर अजूनपर्यंत ती कांद्याची खरेदी अजूनपर्यंत त्या ठिकाणी झाली नाही. आता मेच्या शेवटच्या आठवड्यामध्ये त्या ठिकाणी कांद्याची खरेदी त्या ठिकाणी होण्याचा अंदाज हा त्या ठिकाणी व्यक्त केला जात आहे. यासोबतच जूनमध्ये तर काय उरलेला पंचेचाळीस टक्के आहे तो जूनमध्ये सुद्धा पंचेचाळीस टक्के कांद्याची खरेदी त्या ठिकाणी एन सी आणि नाफेडच्या माध्यमातून त्या ठिकाणी केली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जी काय टेंडरिंग प्रोसेसची आता जी काय माहिती पाहिली, आता याच माहितीनुसार त्या ठिकाणी नाशिकसह महाराष्ट्रामधून पुणे असेल, नगर असेल आणि संभाजीनगर असेल या जिल्ह्यातून त्या ठिकाणी कांद्याची खरेदी होणार आहे. सोबतच जे राज्याबाहेरील जे काय मध्य प्रदेश असेल किंवा गुजरात असेल, त्या ठिकाणी कर्नाटक असेल, अशा राज्यामधून त्या ठिकाणी कांद्याची खरेदी त्या ठिकाणी होणार आहे. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की ही खरेदी होत असताना नेमका कांद्याला बाजारभाव मिळणार तरी किती? आता हे साहजिकच आहे की बाजारभाव जर आपल्याला कळाला तरच आपल्याला पुढचे निर्णय त्या ठिकाणी घेता येतील. आता दुसरी गोष्ट, आता याच्यामध्ये जी काय आहे ती म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये जी काय खरेदी होणार आहे ती आपण पाहिल्याप्रमाणे ती होणार आहे दीड लाख मेट्रिक टन. आता ही खरेदी नेमकी मागच्या वर्षी जो बाजारभाव मिळाला होता त्याच्या अंदाजानुसार सुमारे दोन हजार शंभर ते एकोणतीसशे रुपये एवढा भाव त्या ठिकाणी मिळणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. सोबतच आता जर आपण पाहिलं तर कांद्याचं जी काय लागवड आहे ती खरीप आणि रग रब्बी हंगामामधील सुद्धा त्या ठिकाणी जास्त असल्या कारणाने कृषी मंत्रालयाच्या अंदाजानुसार जूनपर्यंत बावीस पॉईंट एकाहत्तर लाख मेट्रिक टन एवढं कांद्याचं उत्पादन त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये होणार आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती त्या ठिकाणी नाफेड आणि एन सी एफ ची जी काय कांदा खरेदीची तारीख आहे ती तारीख ज्यावेळेस जाहीर होईल त्यानंतरच कांद्याच्या बाजारभावामध्ये मोठी हालचाल किंवा मोठी तेजी त्या ठिकाणी दिसून येणार असल्याची शक्यता ही वर्तवली जात आहे. सोबतच आज सध्या चालू असलेला जो काय अवकाळी पाऊस आहे, आता या अवकाळी पावसामुळे कांद्याचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आता याच्याच पार्श्वभूमीवरती बाजारभाव स प्रत्येक बाजारभावामध्ये किंवा प्रत्येक बाजार समितीमध्ये कांद्याची आवक त्या ठिकाणी वाढलेली आहे. तुम्ही त्या ठिकाणी आता बघतच असाल. त्यामुळे सध्या जो काय आहे तर कांद्याच्या बाजारभावावरती दबाव आलेला आहे. ही आवक त्या ठिकाणी कमी होईल, कारण अवकाळी पावसामुळे भरपूर कांद्याचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. परिणामी हा जो काय कांदा आहे तो त्या ठिकाणी मार्केटमध्ये येणारच नाही आणि मार्केटमध्ये कांद्याचा तुटवडा सुद्धा निर्माण होण्याची शक्यता या ठिकाणी असू शकते. याच पार्श्वभूमीवरती कांद्याचे हे जे काय बाजारभाव आहे ते वाढू शकतात. तोपर्यंत शेतकऱ्यांनी जो काय कांदा आहे त्यांच्याजवळचा तो त्या ठिकाणी व्यवस्थित साठवून ठेवायचा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव हे जर वाढले तर हे कांदे विकून तुमच्या भांडवला इतपत पैसे हे तुम्हाला त्या ठिकाणी नक्की भेटून जातील.